कंधार विमान जेव्हा हायजॅक झालं त्यावेळेस लोकांची जी भूमिका होती ती बघून भारत सरकारने मसूद अझहरला सोडून दिलं. हाफिज सईद हा त्याचा तो बेस आहे, तिथे त्याचा स्ट्रॉंग होल्ड होता. हा खरं तर सव्वीस अकरा जो आपल्यावर हल्ला झाला मुंबईला त्याचा मास्टर माइंड ज्याला म्हणतो तो श्रीलंकेमध्ये राजीव गांधीची हत्या केल्याने जसं सुसाईड बॉम्बर जे आहेत तसंही सुसाईड ड्रोन्स आहेत. आर्ट ऑफ वॉर नावाचं जे पुस्तक संजू आहे, एक मोठे चायनीज स्ट्रॅटेजिक एक्सपर्ट, त्यांनी सांगितलं की आपण शत्रू राष्ट्राला कमी लेखू नये. जसं भारताकडे एस फोर हंड्रेडचं जे मिसाईल सिस्टीम आहे तशी पाकिस्तानकडे एच क्यू नाईन नाईन हे क्षेपणास्त्र आहे, एअर डिफेन्स सिस्टम, आणि ती चीनने दिलेली आहे, आपण रशियाकडनं घेतलेली आहे. I N S विक्रांतचं एकूण वजन साधारणतः त्रेचाळीस हजार टन एवढं आहे. विमानवाहू नौका आपल्याकडे दोन आहेत, पाकिस्तानकडे एकही नाही. डिस्ट्रॉयर आपल्याकडे दहा आहेत, फ्रिगेट आपल्याकडे तेरा आहेत, पाकिस्तानकडे सहा आहेत. कॉर्बेट हे आपल्याकडे तेवीस आहेत, पाकिस्तानकडे चार आहेत. मिसाईल बोट आपल्याकडे दहा आहेत, पाकिस्तानकडे तीन आहेत. पेट्रोल वेसल्स आपल्याकडे पन्नास आहेत, पाकिस्तानकडे काहीच नाहीत. याच्यामध्ये न्यूक्लिअर वॉर जर पुढे काही झालं तर साधारण त्यांच्याकडे शाहीन नावाची जी मिसाईल्स आहे त्याची तिची रेंज दोन हजार किलोमीटर आहे. तो इथून पुढे मात्र चीन सायबर वॉर असेल किंवा ड्रोन टेक्नॉलॉजी संदर्भात असेल, इनडायरेक्टली पाकिस्तानला सातत्याने मदत करेल.
पेहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान या दरम्यान तणाव निर्माण झाला आणि वेगवेगळ्या घडामोडी घडल्या. सिंदूर वन, सिंदूर टू आणि सिंदूर थ्री अशा वेगवेगळ्या घटना घडल्या. त्या नेमक्या काय आहेत आणि पुढे काय होणार या वेगवेगळ्या विषयांवर आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे डिफेन्स विभागाचे प्रमुख डॉक्टर विजय खरे सर आपल्याबरोबर आहेत. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं EduVartaमध्ये.
नमस्ते.
आता एका वेगळ्या विषयावर आपण संवाद साधतो आहोत. आता जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सध्या वेगवेगळ्या घटना घडता आहेत, वेगवेगळी आक्रमण दोन्ही देशांकडनं होत आहेत, तर ही सुरुवात कशी झाली? सिंदूर वन काय होतं, सिंदूर टू काय होतं आणि सिंदूर थ्री काय होतं, याबद्दल काय सांगाल?
बुधवारी रात्री भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तान आणि पाकिस्तान पाकव्याप्त काश्मीरमध्ये नऊ दहशतवादी जे ठिकाणं होते तिथे हल्ले केले. आता या हे जी नऊ दहशतवादी ठिकाणे जे होते त्या त्याला जे हल्ले झाले त्याला सिंदूर वन असं म्हणूया.
त्याच्यामध्ये पाच पाक व्याप्त काश्मीरमध्ये होते आणि चार जे होते ते इनसाइड पाकिस्तानमध्ये होते. असे नऊ ठिकाणं होती. या नऊ ठिकाणांमध्ये जे श जी नावं आहेत ती फार महत्त्वाची आहेत आणि ती स्ट्रॅटेजिकली आणि सुरक्षेच्या दृष्टीने कसे महत्त्वाचे आहेत. त्याच्यामध्ये मुझफ्फराबादला दोनदा हल्ले झाले. सियालकोट असेल, कोटली असेल, बाग असेल, चक अमरू असेल, भिंबर असेल, गुलपूर असेल, मुरिदके असेल आणि बहावलपूर. आता हे तिघही नऊही ठिकाण अतिशय महत्त्वाचे आहेत आणि या नऊ नवही ठिकाणी दहशतवाद्यांचे आणि दहशतवाद्यांच्या प्रमुखांचे त्यांच्या ट्रेनिंग सेंट बेसिस आहेत. पहिलं जे म्हणजे मुरिदके जे आहे अतिशय जवळ भारत पाक पाकिस्तान भारताच्या बॉर्डर शेजारी आहे. हे लष्कर ए तोयबाचं हेडक्वार्टर जे आहे त्याचा जो मोहरका आहे हाफिज सईद हा त्याचा तो बेस आहे, तिथे त्याचा स्ट्रॉंग होल्ड होता. हा खरं तर सव्वीस अकरा जो आपल्यावर हल्ला झाला मुंबईला त्याचा मास्टर माइंड ज्याला म्हणतो तो ते होता आणि हा युनायटेड नेशनचा एक डेझिग्नेटेड आंतरराष्ट्रीय दहशतवादी डिक्लेअर झालेले आहे आणि पहलगाममध्ये सुद्धा याचा हात आहे अशी इंटेलिजन्सची माहिती आल्यानंतर त्या भारताने सशस्त्र दलाने या ठिकाणी हल्ला केला, ते ते फार महत्त्वाचं आहे. दुसरा जो महत्त्वाचा आहे बहावलपूर म्हणून की जिथे जैश ए मोहम्मदचं जे स्ट्रॉंग होल्ड आहे त्याच्यामध्ये मसूद अझर, याच मसूद अझरला आपण तीस वर्षापूर्वी भारत सरकारने अटक केली होती. परंतु कंधार विमान जेव्हा हायजॅक झालं त्यावेळेस लोकांची जी भूमिका होती ती बघून भारत सरकारने मसूद अझरला सोडून दिलं आणि तो तोच मसूद अझर गेल्या तीस वर्षापासून भारताविरुद्ध कारवाई करत होता. म्हणून बहावलपूर हे फार महत्त्वाचं आहे. आणि सियालकोट आणि कोटली हे जे दोन प्रांत त्याच्यामध्ये हिजबुल मुजाहिदीनचा जो बेस आहे म्हणजे त्याचं एक बेस आहे तिथे आणि त्या ठिकाणी हल्ले झालेत. म्हणजे इतर ठिकाणी महत्त्वाचे, परंतु हे तीन जे आहेत म्हणजे लष्कर ए तोयबा असेल, जैश ए मोहम्मद असेल आणि हिजबुल मुजाहिदीन, हे जे तीन महत्त्वाच्या लष्करी दहशतवादी आउटफिट होतात त्या आउटफिटवर हल्ला करून भारताने या हे ऑपरेशन सिंदूर वन असं ज्याला म्हणतो आपण ते हल्ले केले. याचा सर्वात महत्त्वाचा जो रोल आहे याच्यामध्ये की ही जी कारवाई आहे ही कारवाई आर्मी, नेव्ही, एअरफोर्स यांच्या कोऑर्डिनेशनची आहे. या कारवाईसाठी भारतीय नागरिक समाज जो आहे त्याने संपूर्ण पाठिंबा दिलेला होता. त्याचबरोबर सर्व पक्षांनी, विरोधी पक्षासह सर्वच राजकीय पक्षांनी त्या कारवाईला पाठिंबा दिला होता आणि त्यामुळे इतर जे प्रश्न आहेत ते बाजूला झाले आणि एक एकसंघ भारत जो आहे, जसं आपण वर्ल्ड कपची मॅच जिंकल्यानंतर जसं रस्त्यावर जात धर्म सर्व विसरून रस्त्यावर जल्लोष करतो, तशा पद्धतीने या कारवाई झाल्यानंतर सर्व भारतीयांमध्ये एक जो राग होता, गेल्या बारा दिवसापासून भारत सरकार कधी कारवाई करेल असा राग व्यक्त करण्याची भीत हे होतं, तो आनंद उत्सव या नऊ ठिकाणी हल्ला झाल्यानंतर. आता याच्यानंतर याचा जो रिस्पॉन्स आहे पाकिस्तानचा तो अपेक्षेप्रमाणे आला. त्यांनी लगेच त्या ठिकाणी भारताच्या विरोधात, खरं म्हणजे आपण कुठल्याही लष्करी आणि त्यांच्या इंडस्ट्री किंवा सिव्हिलियन पॉप्युलेशनवर हल्ला केला नाही, फक्त ट्रेनिंग सेंटर आणि दहशतवादाचं टार्गेट केलं, परंतु त्या ठिकाणी तो तशा पद्धतीने त्याची रिॲक्शन आली. दुसरा ऑपरेशन सिंधू जाण्यापूर्वी याच्यावर जी कारवाई झाली, याला जे तंत्रज्ञान वापरलं गेलं, लाईटनिंग म्युनिशन ज्याला म्हणतो, ज्याच्यामध्ये सुसाईड ड्रोन्स, म्हणजे खरं म्हणजे दोन हजार पंचवीस नंतर जे जग जागतिक पटलावर जे युद्ध होतील आता ड्रोन वॉरफेअर जे आहेत, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर आणि ड्रोन वॉरफेअर. आता हे जे सुसाईड ड्रोन जे आहेत, जसं जसं सुसाईड दहशतवादी असतात ना, म्हणजे स्वतः ते कॅरी घेऊन जातात वेपन आणि ते स्वतः मरतात. म्हणजे श्रीलंकेमध्ये राजीव गांधीची हत्या केल्यानं जसं सुसाईड बॉम्बर जे आहेत तसंही सुसाईड ड्रोन्स आहेत आणि याच्यामध्ये वेगवेगळे क्षेपणास्त्र कॅरी करतात ते आणि ते ॲक्युरेट त्या पॉईंटवर टार्गेट होतात आणि एकदा टार्गेट झालं की ते ड्रोन्स होतात ते तिथे नष्ट होतात, म्हणजे ते त्या कुठेही होत नाही. तर ही टेक्निक वा ते ऑपरेशन सिंधूमध्ये वापरली आणि त्यानंतर त्याच्यानंतर जे पाकिस्तानची रिस्पॉन्स म्हणजे त्याला रिस्पॉन्स आला आणि फेक नॅरेटिव्ह केलं, त्याला लोकांना सांगितलं की आम्ही हे एवढे विमानं पाडली वगैरे, म्हणजे दोन हजार एकोणीस आणि चोवीसला जे आपल्याकडे विमान अपघात झाले होते त्याचे पिक्चरायझेशनचं वापरून फेक नॅरेटिव्ह त्या ठिकाणी केलं. परंतु आपण हा अतिशय चांगला चांगल्या पद्धतीचा पहिला जो हल्ला जो होता तो त्या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये जेव्हा पहिला ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यानंतर नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझरचे जे चीफ आहेत डोभाल यांनी लगेच अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री, U A E, Saudi Arabia पंतप्रधान आणि इतर सर्व जेवढे आपले आहेत यांनी सर्व बलाढ्य राष्ट्रांशी चर्चा करून हा हल्ला आपल्या सार्वभौमत्वासाठी आणि राष्ट्रीय कसा महत्त्वाचा होता हे पटवून दिल्यामुळे जागतिक पटलावर त्या ठिकाणी फारसं भारताच्या या कारवाईला कोणी विरोध झाला. ते झाल्यानंतर ऑपरेशन सिंधू जे आहे, म्हणजे जेव्हा हे हल्ला झाल्यानंतर असं वाटत होतं की पाकिस्तान काउंटर करणार नाही, परंतु जसं आमच्या युद्धशास्त्रामध्ये आर्ट ऑफ वॉर नावाचं जे पुस्तक संजीव आहे, एक मोठे चायनीज स्ट्रॅटेजिक एक्सपर्ट, त्यांनी सांगितलं की आपण शत्रू राष्ट्राला कमी लेखू नये आणि हे तशाच पद्धतीचा रिस्पॉन्स पाकिस्तानकडनं भारताकडे आला आणि त्यांनी लाहोरमध्ये आपल्यावर हल्ला करण्यासाठीची तयारी केली आणि ती जेव्हा आपल्या इंटरसेप्ट केली, ती माहिती आपल्याला जेव्हा माहिती मिळाली त्यावेळेस भारताने त्यांचा हल्ला होण्यापूर्वीच भारताने लाहोरमध्ये एक हल्ला केला, त्याला ऑपरेशन सिंधू सिंदूर टू म्हणू आपण. तिथे तो हल्ला केला आणि तो जो हल्ला होता तो पहिल्यांदा म्हणजे याचा दोन एक महत्त्वाचा उद्देश होता की पाकिस्तानची जी रिटॅलिएशन कॅपॅसिटी आहे ती डिस्ट्रॉय करणे, त्याच्यामधले त्यांच्याकडे असणारे जे मिसाईल सिस्टीम आहे ती डिस्ट्रॉय करणे, जे ड्रोन्स आहेत ते डिस्ट्रॉय करणे. आणि ही डिफेन्स सिस्टम म्हणजे काय की एअर डिफेन्स सिस्टम असं आपण तुम्ही नाव ऐकलं असेल, याच्यामध्ये जे रडार आहे रडारचा रोल फार महत्त्वाचा असतो, मिसाईल गायडेड सिस्टीम जे आहे त्याचा रोल फार महत्त्वाचा असतो, ते डिस्ट्रॉय करण्याचं काम या ठिकाणी केलेलं होतं. आता त्या ठिकाणी जसं भारताकडे एस फोर हंड्रेडचं जे मिसाईल सिस्टीम आहे तशी पाकिस्तानकडे एच क्यू नाईन नाईन हे क्षेपणास्त्र आहे एअर डिफेन्स सिस्टम, आणि ती चीनने दिलेली आहे, आपण रशियाकडनं घेतलेली आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी ते इन्स्टॉल केल्यामुळे त्यांना अशी भीती वाटत होती की आप ते जे हल्ला करतो इंटरसेप्ट करू शकतो, परंतु आपण इंटरसेप्ट करून त्या ठिकाणी तीन महत्वाचे हल्ले आपण केलेत. एक म्हणजे लॉंग रेंज रडार इन्स्टॉलेशन जे आहे ते डिस्ट्रॉय केलं, त्यानंतर H Q nine missile launcher vehicle जे असतं ते डिस्ट्रॉय केलं, आणि तिसरं म्हणजे कमांड कंट्रोल आणि कम्युनिकेशन जी सिस्टीम आहे ती डिस्ट्रॉय केली. आणि हे ऑपरेशन सिंधूचं फार महत्त्वाचं सक्सेस आहे. आता एकीकडे ए लॉन्च करून आपण हे डिस्ट्रॉय केलेत, परंतु त्याचबरोबर एक भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये ह्या युद्धामध्ये म्हणजे तुम्हाला माहित असेल की गल्फ वॉरमध्ये स्कड आणि पॅट्रिक मिसाईल असे वापरले गेले होते. तशा पद्धतीचे आता इथून पुढे म्हणजे सिंधू टू नंतर ड्रोन टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये आता संपूर्ण तुम्हाला माहिती मिळेल. आणि त्याच्यामध्ये हे जे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरमध्ये एक हिरॉन टी पी ड्रोन जे असतात हे रिअल टाइम इमेजरी आणि सर्व्हिलन्स असते, तर त्याचा वापर केला जातो. स्टेल्थचे ड्रोन्स असतात त्याच्यामध्ये जाम रडार जे असतात ते जाम करण्याचं काम करत असतात आणि याला पाकिस्तानने रिस्पॉन्स देण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण यशस्वी झालो, त्यामध्ये त्यांना यशस्वी होऊ दिलं नाही. आता एकीकडे हा हे सिंदूर टू होत असताना पाकिस्तानमध्ये सिरीज ऑफ अटॅक झाले, दहशतवादी हल्ले. आता ते पाकिस्तान असं ओरडतंय की हे हल्ले भारताने केले, परंतु तशा पद्धतीचे ते हल्ले नाही ते. तर जे सात ते आठ ठिकाणी हल्ले झाले ते फार महत्वाचे आहेत आणि ते हल्ले म्हणजे दहशतवादी कृत्य पाकिस्तानने घडवून आणले, परंतु त्याचा आरोप भारतावर आला. तो पहिला म्हणजे जे ठिकाण आहे कराचीमध्ये बॉम्बस्फोट झाला, त्यांचं जे पोर्ट इन्स्टॉलमेंट जे आहे किंवा कॅन्टोन्मेंट एरिया तिथे तो हल्ला झाला. दुसरा गुजरानवाला म्हणजे आहेत रेल्वे जंक्शन आणि लोकल पोलीस हेडक्वार्टरच्या इथे हल्ला झाला.
तिसरं जे रावलपिंडी जे आहे, म्हणजे जसं आपल्याकडे सिकंदराबाद आणि हैदराबाद जे आहे तसं इस्लामाबाद आणि रावलपिंडी, रावलपिंडीमध्ये हल्ला झाला आणि त्यांची जी मिलिटरी बेसेस तिथे हल्ला झाला. नंतर लाहोरचं एअरबेसमध्ये बॉम्बस्फोट झाला. ब बहावलपूरमध्ये जैश ए मोहम्मदच्या इथे हल्ले झाले. चोर आणि मियावली आणि अटोक या ठिकाणी हल्ले झाले. हे जे दहशतवादी कृत्य झाले हे पाकिस्तानने घडवून आणले, परंतु त्याचं संपूर्ण खापर भारतावर एक इंटरनॅशनल परसेप्शन मिळावं किंवा भा आंतरराष्ट्रीय याच्या पद्धतीचं एक सहानुभूती मिळावी म्हणून हे हल्ले झाले. परंतु आपण कुठल्याही पद्धतीत तसे हल्ले केले नाही. आपण फक्त ज्याला प्रिएम्प्टिव्ह अटॅक ज्याला म्हणतो तेवढे हल्ले आपण त्या ठिकाणी केलं आणि ह्या ठिकाणी मात्र बॉम्बस्फोट हे त्यांचे लोकल घडून आणले, परंतु आपल्याकडे त्यांची भूमी हे केलं. आणि म्हणून हा जो ऑपरेशन सिंदूर जे आहे हे सिंदूर फार महत्वाचं, सेकंड जे आहे ते फार महत्वाचं आहे. आता काल त्यानंतर आपल्याला माहीत असेल की लगेच काल त्यांनी याला काउंटर करण्यासाठी संपूर्ण राजस्थान आणि जेवढे बॉर्डर एरियाचे जे जिल्हे आहेत म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आणि वेगवेगळ्या ड्रोनद्वारे भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तो हल्ला परतावून लावण्यासाठी परत भारत सरकारने कराची, जसं भारतामध्ये तीन महत्त्वाचे शहर आहेत, जसं मुंबई हे फायनान्शियल कॅपिटल आहे, दिल्ली हे पॉलिटिकल हॅपनिंग प्लेस आहे, पुणे हे स्ट्रॅटेजिक प्लेस आहे, तसं कराची फार महत्त्वाचं आहे. आणि कराचीला जे जे अरेबियन सी आहे त्याच्यामध्ये ते ऑपरेशन सिंदूर थ्री हे पहिल्यांदा केलं. आपल्याकडे दोन आहे, एक एअरक्राफ्ट कॅरियर जे विमानवाहू नौका ज्याला म्हणतो ते एक आहे भारतीय बनावटीचं I N S Vikrant आणि भारतीय बनावटीचं I N S I N S Vikramaditya. पाकिस्तानकडे तसं कुठलंही ते हे नाही. तर ते जे त्यांच्याकडे याचं I N S विक्रांतचा रोल काय की चालतं फिरतं जे आहे ना एअरबेस आहे, म्हणजे तुम्ही तिथून कुठेही त्याला पाण्यात उभं कुठेही उभं केलं की तिथून तुम्ही मिग ट्वेंटी वन सुखोई वगैरे तिथून जाऊ शकतात. आणि म्हणून हे जे I N S विक्रांतने केलेली कारवाई सिंदूर थ्री मध्ये फार महत्वाची आहे. याच्यामध्ये या I N S विक्रांतचं एकूण वजन साधारणतः त्रेचाळीस हजार टन टन एवढं आहे. त्याच्यामध्ये तीस मिग विमानं, फायटर विमानं तिथे ठेवू शकतो. नंतर कामो हेलिकॉप्टर आणि अनमॅन व्हेकल जे आहेत हे तिथे लोड करू शकतो. म्हणजे कुठेही म्हणजे पाण्यात तून पाण्यात लढाई करू शकतो, पाण्यातून आपण भूमीवर लढाई करू शकतो. अशा पद्धतीचं विमानवाहू नौका आपल्याकडे दोन आहेत, पाकिस्तानकडे एकही नाही. हा एक म्हणजे याच्यामध्ये I N S विक्रांतने काय केलं असेल तर जे करजाई नेव्हल बेस जे आहे, त्या कराचीचा नेव्हल बेस आहे, त्याच्यामध्ये तीन महत्वाचे जे त्यांचे डेपो, एक तर फ्युएल डेपो जो आहे तेलाचा जो साठा होता तो नष्ट केला. दुसरं अम्युनिशन स्टोरेज आहे, जसं महा पुण्यात आपल्याकडे वेगवेगळे स्टोरेज आहे, आणि सबमरीन डॉक आहे. हे तीनही ऑपरेशन सिंदूरद्वारे आपण डिस्ट्रॉय केले. आता हे करत असताना त्याच्यामध्ये जिना नेव्हल बेस आहे, ज्याला ऑर्मारा नेव्हल बेस म्हणतात, हे सेकंड लार्जेस्ट बेस आहे पाकिस्तानचं. तर त्याच्यावरही आपण ॲडव्हान्स सबमरीन्स, वॉरशिप आणि याच्यानुसार हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे ऑपरेशन सिंधू नंतर, सिंधू ती थर्ड नंतर पहिल्यांदा आपल्याला हे लक्षात घेतलं की या दोन्ही देशांच्या दरम्यान नेव्हल कॅपॅबिलिटी काय, कारण एकदा अरेबियन सीच्या संदर्भामध्ये आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस यांची जर कॅपॅ कॅपॅबिलिटी बघितलं तर आपल्याला असं दिसेल की भारताकडे दोन एअरक्राफ्ट कॅरियर आहेत, पाकिस्तानकडे कुठलेही एअरक्राफ्ट कॅरियर नाही. सबमरीन्स भारताकडे सतरा आहेत, पाकिस्तानकडे अकरा आहेत, त्याच्यापैकी ते काही डिझेल इलेक्ट्रिक आहेत. आपल्याकडे एक न्यूक्लिअर सबमरीन. आता न्यूक्लिअर सबमरीन म्हणजे काय की ती पाण्याखाली बरेच दिवस राहू शकते आणि तिथून हल्ला करू शकते, तशी आपल्याकडे एक आहे. सतरा सबमरीन्स आहेत आणि चौदा त्या सतरामध्ये चौदा स डिझेल सबमरीन्स आहेत. डिस्ट्रॉयर जे आहेत म्हणजे सबमरीन नंतर जसं एअरक्राफ्ट कॅरियर तसं एअरक्राफ्ट जे आहे त्याच्यानंतर डिस्ट्रॉयर असतं. डिस्ट्रॉयर आपल्याकडे दहा आहेत, तर दहापैकी कोलकाता क्लास, दिल्ली क्लास आणि विशाखापट्टणम क्लास असे नावं दिलेली आहेत. याच्यापैकी अशा क्लासची डिस्ट्रॉयर आहेत, त्यांचा रोल फार महत्त्वाचा आहे. त्यानंतर फ्रिगेट आपल्याकडे तेरा आहेत, पाकिस्तानकडे सहा आहेत. कॉर्बेट हे आपल्याकडे तेवीस आहेत, पाकिस्तानकडे चार आहेत. मिसाईल बोट आपल्याकडे दहा आहेत, पाकिस्तानकडे तीन आहेत. पेट्रोल वेसल्स आपल्याकडे पन्नास आहेत, पाकिस्तानकडे काहीच नाहीत. नेव्हल एअरक्राफ्ट आपल्याकडे अडीचशे आहेत, त्यांच्याकडे काही. Drone Heron M Q nine B आपल्याकडे आहेत, पाकिस्तानकडे चायनीज व्हर्जन आणि तुर्कीज व्हर्जनचं आप एक ड्रोन्स आहेत. हे ही जी कॅपॅबिलिटी आपल्याकडे आहे, जे वरचढ आहे, त्याच्यामुळे इंडियन भारताने सिंधू थ्री करत असताना अरेबियन सीमध्ये त्याला कराची हल्ला देऊन एक वेळा काउंटर करून त्या ठिकाणी आपलं लष्करी सामर्थ्य आणि त्याचबरोबर आपली जी कॅपॅसिटी आहे, ब्ल्यू वॉटर नेव्ही ज्याला म्हणतो, म्हणजे नेव्हल कॅपॅबिलिटी जी आहे ती blue water navy naval capability सर्व जगाला दाखवण्यासाठी सिंधू थ्री झालेलं आहे. त्याच्यामध्ये अजून एक थोडंसं डीपली जर तुम्ही नीट बघितलं की मिसाईल कॉम्बॅट सिस्टीम नेमकी काय आहे, तर पाकिस्तान आणि भारताचा जर विचार केला तर भारताकडे ब्राह्मोस सुपरसॉनिक मिसाईल्स आहे, क्लब क्लब आणि हार्पोन नावाची मिसाईल्स आहेत, आणि इकडे पाकिस्तानकडे हरबा इंडिजिनियस एक त्याची मिसाईल्स आहे. एअर डिफेन्स सिस्टीममध्ये बराक बी आणि ए के सिक्स थर्टी असे आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे. चायनीज व्हर्शनचं पाकिस्तानकडे एच क्यू सिक्स्टीन आणि type zero five four A असं त्या ठिकाणी आहे. आता या ब्रह्मोस सबमरीन हे जे आहे किंवा इतर सबमरीन्स आहेत, याचं ब्रह्मोस मिसाईल्स आणि इतर सबमरीन जे आहेत यांचा जो रोल आहे हा निश्चितच पाकिस्तानपेक्षा चांगला आहे. त्यांचा हरबा, बाबर, शाहीन, पृथ्वी, घोरी असे जे बाकीचे मिसाईल्स आहेत त्या अनुषंगाने आपण फारच सरस आहोत आणि ती नेव्हल कॅपॅबिलिटी दाखवण्यासाठी आपण हे सिंदूर थ्री केलं. याच्यामध्ये न्यूक्लिअर वॉर जर पुढे काही झालं तर साधारण त्यांच्याकडे शाहीन नावाची जी मिसाईल्स आहे त्याची तिची रेंज दोन हजार किलोमीटर आहे. म्हणजे तसं शाहीन असेल, पृथ्वी असेल, सॉरी शाहीन, बाबर आणि घोरी हे त्यांच्याकडे आहेत आणि आपल्याकडे अग्नी एक पुरेसे आहे याला काउंटर करण्यास, परंतु आपल्याकडे अग्नी वन, अग्नी टू, अग्नी थ्री, अग्नी थ्री, अग्नी फोर, अग्नी फाईव्ह असं आहे. त्याच्यामुळे हे संपूर्ण जो बेस आहे हा बेस त्या त्या नेव्हल बेस आहे, नेव्हल कॅपॅबिलिटी आहे, ही नेव्हल कॅपॅबिलिटी आपण प्रूव्ह केली ऑपरेशन सिंदूर तीन नंतर. आता operation Sindoor one, Sindoor two, Sindoor three असं म्हणजे एकीकडे आपण त्यांचे स्ट्रॅटेजिक बेसेस त्या ठिकाणी टेररिस्ट बेसेस डिस्ट्रॉय केले, दुसरीकडे त्यांची जे स्ट्रॅटेजिक एअर कमांड सिस्टम ती डिस्ट्रॉय केली आणि तिसरीकडे अरेबियन सीमध्ये कराचीमधले हे आपण महत्त्वाचे हे डिस्ट्रॉय केले. आता इथून पुढे नेमकं काय, तर पुढे इथून पुढे जोपर्यंत चायना याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही तोपर्यंत पाकिस्तानची तशी लष्करी शक्ती भारतात काउंटर होणार नाही.
सर, मी त्याचकडे येणार होतो की शेजारी निवडण्याचा कुणाला कुठल्याही देशाला हे नसतो, अधिकार नसतो किंवा शेजारी ऑटोमॅटिक येत असतो. तसं पाकिस्तान अस्थिर आहे दहशतवादी हल्ले आणि दहशतवादी कारवायासाठी आहे. त्याचबरोबर बांगलादेशही आपल्या अगेन्स्ट जाताना दिसतो आहे. चीन तर आपला पहिल्यापासूनच शत्रू असल्यासारखं स्थिती आहे. हे तीन राष्ट्र भारताच्या विरोधी कारवाई करण्यासाठी एकत्र येऊ शकतात, तर त्यासाठी म्हणून भारत कसं सक्षम आहे? तुम्ही आत्ता जे सांगितलं की म्हणजे डिफेन्सच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासाच्या दृष्टीने खूप सखोल माहिती तुम्ही सांगितली, पण हे असं म्हणतात की प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक नागरिक हा विद्यार्थी असतो आणि त्याला ही सगळी माहिती मिळाली, त्याच्यामुळे ते चांगलंच आहे.
हम्म.
पण आता या तीन देशांच्या अगेन्स्ट भारत अशा काही गोष्टी पुढे घडू शकतात का, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ऑलरेडी आपल्याकडे तीन फ्रंटने आपल्याला युद्धजन्य स्थिती आज आपल्याला दिसते. जरी बांगला, तुम्ही बरोबर म्हटलात की बांगलादेश आज जरी एकाहत्तर नंतर पहिल्यांदा आज अशी स्थिती आहे की बांगलादेश शत्रुराष्ट्र म्हणून अशी भूमिका घेण्याचा प्रय भूमिका घेते आहे. बांगलादेशने नुकतंच एक जाहीर केलेले की नॉर्थ ईस्ट जो प्रांत आहे तो संपूर्ण नॉर्थ ईस्ट प्रांत चीनने घ्यावा आणि त्याला बांगलादेश मदत करेल अशा पद्धतीचे त्यांनी इनडायरेक्टली भारताविरुद्ध आघाडी उघडलेली आहे. जरी बांगलादेश देशाकडे तेवढी लष्करी शक्ती नाही किंवा आर्थिक शक्ती नाही तरी त्यांनी मात्र इनडायरेक्टली भारताविरुद्ध भूमिका घेतली, नंबर एक.
चीनने गलवान असेल किंवा इतर हे असतील त्यानुसार आपल्यावर कुरघोडी केलेली आहेत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीने अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये ट्रेड वॉर आहे त्या ट्रेड वॉरचा सर्वात बेनिफिट भारताला मिळणार आहे आणि हे जेव्हा त्यांना दिसेल त्यावेळेस चायनाही त्या ठिकाणी पाकिस्तानच्या निमित्ताने कुरघोडी करण्याचा प्रयत्न करेल आणि इकडे पाकिस्तानने ऑलरेडी त्या ठिकाणी आपल्या विरुद्ध फ्रंट उघडलेला आहे. आता इथून पुढे जर समजा उद्या बलुचिस्तान वेगळा झाला आणि अजून कुणी पाकिस्तान अजून एक नवीन प्रांत तयार झाला आणि वेगळा देश जर झाला तर ती सुद्धा सामरिकदृष्ट्या जरी पाकिस्तानचे हे झालं तर विभाजन झाले, तुकडे झालेत, तरी भारताच्या सुरक्षेला मात्र तसा फार त्याचा हे बेनिफिट मिळणार नाही.
विभाजन, तुकडे झाले.
त्याचं कारण असं आहे की जरी म्हणजे शत्रू हा शत्रूच असतो, म्हणजे तो छोटा आज असेल अजून पुढे तो अधिक छोटा होऊ शकतो, परंतु त्याची कुरघोडी मात्र तोच त्याच पद्धतीने करणार आहे. म्हणून त्याला आत्ता ज्या सिस ज्या परिस्थितीत त्याला आपण सस्टेन करून ठेवलेलं आहे तसंच पुढे करून त्याच्या आपल्या अंकित कसं करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. परंतु आज सध्या बलुचिस्तान जरी वेगळा निघण्याचा प्रयत्न केला तर त्याला युनायटेड नेशनची मान्यता मिळण्याची शक्यता कमी आहे, त्याला इतर जे देशांची मान्यता मिळण्याची शक्यता कमी आहे. हा जो प्रश्न आहे म्हणजे तुम्ही बघा ट्रम्प असेल किंवा सर्व आंतरराष्ट्रीय नेत्यांनी सांगितले की दहशतवादाविरुद्धच भारताची कारवाई बरोबर आहे, परंतु पाकिस्तानचे तुकडे व्हावेत असं अशी त्यांनी कुणी आपल्याला तसा सपोर्ट केलेला नाही. परंतु हे निश्चित आहे की पाकिस्तानमधील बलुचिस्तान जो प्रांत आहे त्यांना एक वेगळं त्या ठिकाणी मागणी आहे, कारण संपूर्ण पाकिस्तानमध्ये पंजाब प्रोव्हिन्समधले जेवढेही मुस्लिम आहेत यांचा भरणा आर्मीमध्ये आहे आणि यांनी इतर जे मुस्लिम आहेत यांना विकासामध्ये नीट मध्य मध्यवर्ती ठेवलेले नाही, त्यामुळे संपूर्ण लोकांचा त्याला विरोध असल्यामुळे आज तिथले मौलवी असतील, तिथले मशिदीमधले नेते ते सुद्धा रस्त्यावर येऊन पाकिस्तान सरकारविरुद्ध घोषणा देत आहेत. त्यामुळे पाकिस्तान अस्थिर पाकिस्तान तशा अनुषंगाने भारताला एक डोकेदुखी असणार आहे.
आत्ताच तुम्ही म्हणालात की अस्थिर पाकिस्तान हा भारताला एक डोकेदुखी असणार आहे. मुळामध्येच भारताची आर्थिक परिस्थिती आणि पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती याकडे आपण लक्ष केलं दिलं तर खूप दयनीय अशी पाकिस्तानची परिस्थिती आहे आणि कुठलीही गोष्ट करायची म्हटलं तर तुम्हाला पैसा लागतो आणि युद्ध करायचं म्हटलं की आणखीन लागतो आणि त्यानंतर मग महागाई आणि इतर गोष्टी तिथे निर्माण होतात. पाकिस्तानमध्ये आत्ताच सध्या महागाई आहे. तर हे सगळं घडत असताना चीन यासाठी पुढील काळात मदत करू शकतो की पाकिस्तान हा आपल्या पायाखाली नेहमी राहावा यासाठी आणखी काही त्याची स्ट्रॅटजी राहू शकते? चीन यामध्ये कशी स्वतंत्रपणे भूमिका घेईल असं तुम्हाला वाटतं?
चीन ॲज लॉंग ॲज आपण चीनचा जो सीपॅक आहे, चायना इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे, त्याला चायना पाकिस्तान आहे ना, तो तो पण तिथे काही आपण हल्ले करत नाही किंवा तसं काही करतो, पण चीन त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही. परंतु इथून पुढे मात्र चीन सायबर वॉर असेल किंवा ड्रोन टेक्नॉलॉजी संदर्भात असेल, इनडायरेक्टली पाकिस्तानला सातत्याने मदत करेल. त्याचं कारण असं आहे की ग्वादर जे पोर्ट आहे तिथे त्यांची मोठी म्हणजे त्याची इन्व्हेस्टमेंट आहे. नंतर तो वन बेल्ट वन रोडच्या निमित्ताने जो सेंट्रल एशियामध्ये त्यांना तो तो रस्ता आहे, तो रस्ता त्यांचं काम सुरू आहे. जवळपास ऐंशी एट्टी मिलियन डॉलर्स एवढा खर्च त्यांनी इन्व्हेस्टमेंट आहे आणि ते इन्व्हेस्टमेंट जाता कामा नये. परंतु चीन हेही बघेन की चीनच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये हे जे दहशतवादी आहेत, रिलिजियस आउटफिट आहेत, हे वाढता कामा नये. म्हणून चीनही चीनलाही असंच सातत्याने जाणं, मध्यंतरी चीनच्याही लोकांवर दहशतवाद्यांनी हल्ले केले आहेत, त्यांना ते नको आहे म्हणून भारत जे करतोय ते बरोबर आहे असंही चीनच्या मनात आहे. त्यामुळे मला असं वाटतं की चीन तिथे इनडायरेक्ट डायरेक्टली आप पाकिस्तान आपल्या विरुद्ध येणार नाही. आणि चीनचं ऑलरेडी अमेरिकेसोबत एंगेज आहे ट्रेड वॉरमध्ये. कोविड नंतर चीनची स्थिती तशी दयनीय एवढी चांगली नाही, आपल्याला जे दिसतं ते बरोबरच आहे, परंतु इतर प्रांतामध्ये त्यांचे काही सहा सहा ते सात आयडेंटिफाईड एरियाज एरियाज आहेत, तिथे चीनमध्ये मोठे प्रश्न आहेत. त्यामुळे तशा पद्धतीची भीती आपल्याला आज तर करण्याची गरज नाही.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही EduVartaशी संवाद साधला. डिफेन्सच्या विद्यार्थ्यांसह सगळ्या भारतभरातील देशप्रेमींना वॉरच्या संदर्भात इत्थंभूत माहिती दिली. आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you.